Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ऐन गणपतीत वासिंद शेरे आंबर्जे रस्त्याला पडले भगदाड, प्रवाशांच्या जीवितास धोका. ऐन गणपतीत वासिंद शेरे आंबर्जे या रस्त्याला मोठे भगदाड पडले असून रस्ता वाहतुकीस धोकादायक झाला आहे. रस्त्याला मोठे भगदाड पडल्याने या मार्गावरील गावपाड्यांतील हजारो प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. या रस्त्यावरून वासिंद परिसरातील शेई, शेरे, आंबर्जे, मढहाल, बावघर, मासवणे, आंबिवली तसेच कल्याण ग्रामीण तालुक्यातील वेळे आणि इतर गावपाड्यांतील हजारो नागरिक, विद्यार्थी, महिला, वृद्ध, अपंग रोज प्रवास करत असतात. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3 ते वाशिंद शेरे आंबर्जे रस्त्याच्या मार्गावरील गेरसे गावच्या अलीकडे डांगे फार्म हाऊसच्या समोर हे भगदाड पडले आहे. रस्त्यावर भगदाड पडल्याने इथून चालणारी बस, जीप, रिक्षा, कार, दुचाकी आदी वाहने हे भगदाड वाचवत आपला जीव धोक्यात घालून वाहतूक करत आहेत. यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाने याची तात्काळ दखल घ्यावी आणि रस्त्यावरील भगदाड दुरुस्त करावी अशी मागणी प्रवाशांकडून केली जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.